Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Beed लोकसभेसाठी भाजपाकडून पंकजा मुंडे यांचं नाव जाहीर होऊन जवळपास 19 दिवस झाले आणि त्यानंतर बीड लोकसभेसाठी विरोधी उमेदवार कोण येईल अशी एकंदरीत चर्चा होती. त्यामध्ये म्हटलं तर शिवसंग्रामच्या ज्योतिताई मेटे असतील किंवा बजरंग सोनवणे असतील. अनेक वेळा आपण बघू शकतो की बीड लोकसभेसाठी जे आहे ते शिवसंग्रामची भूमिका जी आहे ती महत्त्वाची राहिलेली आहे. आणि एकंदरीत बघू शकतो की शिवसंग्रामच्या ज्योती मेटे यांनी शरद पवारांची भेट घेतली, मात्र भेटीनंतर जी चर्चा झाली त्या चर्चेवरती आता पूर्णविराम झाला आहे, कारण बीड लोकसभेसाठी जे आहे ते बजरंग सोनवणे यांचं नाव जे आहे आता जाहीर झालेलं आहे. आणि एकंदरीतच यामध्ये शिवसंग्रामची भूमिका काय असणार आहे, स्वतः आपल्यासोबत बोलण्यासाठी ज्योतिताई मेटे आहेत. ताई, तुमचं मनपूर्वक स्वागत. एकंदरीत बघू शकतो बीड लोकसभेसाठी तुमचं नाव चर्चेत होतं, मात्र ती चर्चा जी आता बंद झालेली आहे, कारण भेट घेतल्यानंतर देखील आता उमेदवारी जी आहे ते बजरंग सोनवणे यांना मिळालेली आहे. तुमची भूमिका कशी असणार एकंदरीत?
आमची भूमिका आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जनतेशी चर्चा करून जाहीर करणार आहोत.
एकंदरीत आपण बघू शकतो ताई की तुमच्या नावावरती अनेक वेळा चर्चा झालेली आहे, तुम्हाला जनतेतून देखील रेटा आहे की तुम्ही उभा राहिलं पाहिजे, यावरती कसं बघता तुम्ही एकंदरीत?
मुळामध्ये जनतेतूनच ही मागणी आल्यामुळे या भूमिकेचा आम्हाला विचार करणं भाग पडलं आणि त्याच्यानंतर पुढची ती सगळी कार्यवाही किंवा ते जे सोपस्कार असतील ते करण्यात आले. त्यामुळे जनतेतून रेटा असल्यामुळेच मी ह्या बाबतीचा पुन्हा एकदा कौल घेणार आहे की जनतेने हे सुचवलं होतं की मी बीडमधून लोकसभा लढवावी, तेव्हा आता दोन्ही पक्षाचे उमेदवार जाहीर झालेले असल्यानंतर जनतेच्या मनामध्ये नेमकं काय आहे आणि आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे याच्याशी आम्ही विचारविमर्श करू आणि त्यानंतर एक निश्चित धोरण किंवा भूमिका घेऊन पुढे येऊ.
आपण बघू शकतो की मराठा आरक्षणासाठी मेटे साहेबांचं काम अविरतपणे चालू राहिलेलं आहे. सध्याला आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवरती आहे आणि एकीकडून मराठा समाजाकडून तुम्हाला असं बोललं जातं की त्यांनी उभं राहिलं पाहिजे, तुम्ही याकडे कसं बघताय आणि समाजासाठी काय बोलाल?
केवळ मराठा समाजाकडूनच मला मी उभं राहावा बोललं जाते असं नाही. म्हणजे सुरुवातीपासून जेव्हा मागणी झाली ती ही एका कॉमन मॅनची, ज्याला आपण म्हणू शकू विस्थापिताची, आणि याच्यामध्ये केवळ मराठा समाजच सामील नव्हता तर सर्व धर्माचे सर्व समाजाचे लोक सामील होते. मी हे आवर्जून सांगू इच्छिते. मग इथे हिंदू असतील, मुसलमान असतील किंवा दलित असतील, या सगळ्यांकडून ज्यांना आपण केवळ विस्थापित एका शब्दामध्ये म्हणायचं तर विस्थापित म्हणू शकतो, अशांकडून प्रामुख्याने ही मागणी आलेली होती.
काल तुम्ही भाषण करताना भावनिक झालात, जखमी वाघीण जी आता थांबणार नाही, कार्यकर्त्यांना एक तुम्ही उत्साही केलेला आहे. येणाऱ्या लोकसभेमध्ये उमेदवार, तिसरी उमेदवार म्हणून तुम्ही असताल?
याच्या बाबतीमध्ये मी वारंवार स्पष्ट करत आहे की आम्ही पूर्णपणे परिस्थितीचा अंदाज घेऊन आणि जर लढायचं असेल तर ते जिंकण्यासाठीच लढणार असू तर तिथपर्यंत त्या सगळ्या बाबींची आम्ही पाहणी करून योग्य तो निर्णय घेणार आहोत.
आता असंही बोललं जातं आहे की सध्याला वंचित बहुजन आघाडीचा बीडचा उमेदवार ठरलेला नाही. असंही बोललं जातं की वंचितची मूठ बांधून आणि MIMचा पाठिंबा घेऊन शिवसंग्रामकडून उभं राहणार आहे, असे देखील चर्चा आहे बाहेर.
जर एखादा सक्षम पर्याय समोर असेल तर तो सक्षम पर्याय पडताळून पाहणं हे त्या रणांगणात किंवा त्या ज्याला आपण म्हणू शकू की निवडणुकीमध्ये उतरणाऱ्या प्रत्येक उमेदवाराचं कामच असतं आणि आम्ही ते करून पाहू शकतो. आमच्यापुढे अनेक पर्याय आहेत आणि त्या प्रत्येक पर्यायाची चाचपणी करणं जर लोकसभा लढवायची असेल तर ते करणं आम्हाला भागच आहे.
वंचितकडून उभे राहणार आहेत का तुम्ही बीड लोकसभेसाठी?
जर पूर्ण पर्याय आम्ही पडताळून पाहिलेले नाहीत, परिस्थितीचं आम्ही पूर्ण ज्याला आपण म्हणू शकू की असेसमेंट केलेली नाही, तर आज या घडीला असं म्हणणं ते चुकीचं ठरेल की याच्याकडून उभं राहणार किंवा याच्याकडून उभं राहणार नाही. परिस्थितीचा पूर्ण अंदाज घेतल्यानंतर याबाबत योग्य तो निर्णय घेणे आम्हाला सोयीचं होईल.
काल इफ्तार पार्टीमध्ये तुम्ही जरांगे पाटलाची तुमची भेट झाली, यावरती काही बोलणं झालं आहे का? जरांगे पाटलाला तुम्ही या संदर्भात आणखी काही भेटणार आहेत का? याकडे कसं बघताय, काय सांगाल एकंदरीत?
हे पहा, एकतर इफ्तार पार्टी ही आमची पूर्वनियोजित होती. आम्ही दोघेही त्या ठिकाणी योगायोगाने एकत्र आलेलो होतो, कारण आम्ही दोघेही आमंत्रित होतो, त्यामुळे या विषयावरती तिथे चर्चा करण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
एक मुख्य कारण म्हणजे बीड लोकसभेसाठी महायुतीच्या बॅनरवरती मेटे साहेबांचा फोटो आहे, पंकजा मुंडे उमेदवार आहेत. एकीकडे तुम्ही देखील तयारी करताना पाहायला मिळते, फोटो वापरल्यास फोटो संदर्भात तुम्ही काय सांगाल एकंदरीत?
फोटो त्यांनी वापरलेला आहे, असू शकेल त्यांनी. आता फोटो वापरण्यामागची कारणं मला सांगता येणार नाही, ज्यांनी वापरलेला आहे त्यांना आपण हा प्रश्न विचारणं अधिक योग्य ठरेल.
पण आता तुम्ही तर स्वतंत्र लढण्यासाठी तयारी करताय असं बोललं जातंय, मग युतीमध्ये असताना देखील फोटो वापरताना आणि बीड लोकसभेच्या उमेदवार जे आहेत ते पंकजाताई आहेत, त्यांच्या उमेदवारीसाठी हा फोटो वापरलेला आहे.
काय कारण आहे ते मला नाही सांगता येणार, मी माझ्या पद्धतीने त्याचा तो अर्थ लावलेला आहे. ज्यांनी वापरलेला आहे त्यांनी हे सांगावं.
तुम्ही या फोटोवर आपल्या आगामी लोकसभेची भूमिका तुम्ही कधी जाहीर करणार आहेत, काय एकंदरीत बैठक घेऊन?
परिस्थितीचा पूर्ण आढावा घेऊनच ही भूमिका जाहीर होईल.
नक्कीच ह्या होत्या ज्योती मेटे. परिस्थितीचा आढावा घेऊनच मी भूमिका जाहीर करणार आहे, कार्यकर्त्यांना विचारात घेऊन ही भूमिका जाहीर करणार असल्याचं ज्योतिताई मेटे यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन प्रदीप काशीदसोबत मी योगेश काशीद, Mumbai Tak, बीड.